आम्ही आज नागपूरच्या पावसाची बातमी तुम्हाला दाखवत आहोत. नागपूरमध्ये शनिवारी सकाळपासूनच धोधो पाऊस सुरू झाला आणि निरंतर जो आहे बारा वाजेपर्यंत हा पाऊस सुरू असल्यामुळे नागपुरातील प- प्रत्येक वस्त्या ज्या आहे या जलमय झालेल्या दिसलेल्या आहे. आणि प्रत्येक वस्तीमध्ये उत्तर नागपूर असो, दक्षिण नागपूर असो, पूर्व नागपूर, पश्चिम नागपूर, मध्य नागपूर असो, या नागपूर शहराच्या चारही बाजूने जे आहे पाण्याने थैमान घातलेलं आहे. आणि यातच जे आहे अ, नागपूरचं जे स्मार्ट सिटीचं जे पितळ जे आहे ते उघडं पडलेलं आहे. अ, या पावसामुळे अनेक परिवारांच्या घरात जे आहे अक्षरशः पाणी शिरलेलं आहे. त्यांच्या घराच्या सामानाची सुद्धा नासाडी झालेली आहे. मात्र प्रशासनाने जर वेळीच या अ, समस्येकडे जर लक्ष दिले असतं तर कदाचित हे जे दृश्य आज नागपूर शहरामध्ये आपल्याला बघावयास मिळालेलं नसतं. निश्चितच शहरामध्ये जे आहे सिमेंट रस्ते करण्यात आले आहेत, त्यामुळे सिमेंट रस्ते करण्यात आल्यामुळे मुळे जे आहे ते घर जे आहे ते खाली गेलेले आहे. त्याचाही फटका सुद्धा अ, या नागपुरातील नागपूरकरांना सोसावा लागलेला आहे. हे नैसर्गिक एक पाऊस आहे, पण त्याला कोणी रोखू शकणार नाही. पण मात्रच प्रशासनाची ही एक त्यांनी दक्षता घ्यायला पाहिजे की पावसाच्या वेळी जर जास्त प्रमाणात पाऊस जर झाला तर याचा त्रास नागरिकांना व्हायला नको. अनेक ठिकाणी पावसाचा जो रिसाव आहे तो होत नसल्याने याचा सुद्धा फटका पडलेला आहे. आता आम्ही तुम्हाला एक विशेष म्हणजे अ, बातमी दाखवणार आहोत, ती म्हणजे अ, पिपळा बेसा जो आहे त्या एरियातलं जे दृश्य जे आहे ते नेमकं काय दृश्य आहे, अ, ते एक पत्रकार परिवार सुद्धा त्या पाण्यामध्ये फसलेला आहे, ते आम्ही तुम्हाला अ, या बातमीमध्ये दाखवतो. शहरात प्रचंड पावसाचा हौदोस, ग्रामीण भागात पूरपरिस्थिती, बातमी कव्हर करण्यासाठी गेलेले पत्रकार कुटुंब सुद्धा धोक्यात आले. समाजसेवक प्रवीण राऊत यांच्या धाडसी वृत्तीने ते निघाले, पुरातून सुखरूप बाहेर निघाले. एका व्यक्तीची मोटरसायकल तर शाळकरी मु-, मुलांची स-, एक सायकल सुद्धा वाहून, अ, ते पुरामध्ये गेलेली आहे. ही घटना शनिवारी सकाळी घडलेली आहे. अ, सुरू झालेल्या पावसाने प्रचंड थैमान घातलेले आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार सकाळी आठ ते अकरा वाजेपर्यंत चौऱ्याऐंशी एम एम पावसाची नोंद झालेली आहे. शहरातल्या झोपडपट्ट्या पा-, पाण्यात बुडलेल्या तर ग्रामीण भागात पूर परिस्थिती निर्माण झाली. आज झालेल्या मुसळधार पावसाने शहराच्या दक्षिण नागपूर स्थित बेसा आणि पिपळा या न्या-, नाल्यांना पूर आल्याने या पुरामुळे दोन्ही लहान नाले जे आहे अवघे तीन तास मोठी नद बनून वाहून गेले. या पूर परिस्थितीने वृत्तांकन करण्यासाठी गेलेले समाजसेवक प्रवीण राऊत, पत्रकार सनी भोंगाडे, त्यांची पत्नी श्रेया, त्यांची दहा वर्षाची मुलगी, अ, सणश्री आणि परिसरातील पाच नागरिक किमान तीन तास पुराच्या पाण्यात अडकले. सनी भोंगाडे यांनी सांगितले की बेसा परिसरातील स्वराज नगर, पेरा-, पॅरामेट सिटी, अथर्व नगरी भागात लोकांच्या घरात पाणी शिरल्याची बातमी कव्हर करण्यासाठी ते गेले होते. दरम्यान लोकांच्या घरी साचलेले पाणी बघायला निघालेले पोलीस नागरिक समन्वय समिती भारतचे प्रधान समन्वयक प्रवीण राऊत यांच्या कारमध्ये मुलगी आणि पत्नी यांना नातेवाईकाच्या घरी सोडण्यासाठी निघाले. मात्र वाटेत लागलेल्या पिपळा नाल्याच्या त्या पुरामध्ये ते तिथे अडकले होते आणि त्यांनी त्या नगर पंचायतला सुद्धा त्यांनी याची सूचना दिली होती. त्यांनी सांगितले की नाला पार करताना पुराची पातळी एक ते दोन फुटाच्या आसपास होती. त्यामुळे बाजूलाच असलेल्या एका सभागृहाच्या पुढे त्यांनी पाणी ओसरलेले अशी आशा ठेवत थोडा वेळ वाट बघण्याचा निर्णय घेतला. मात्र पाणी कमी होण्याऐवजी अजूनच वाढायला लागलं. आम्ही पुराच्या पाण्यात अडकलो आहे, त्यामुळे मदतीची मागणी म्हणून श्रेया भोंगाडे यांनी पुराव्याचे व्हिडिओ बेसा नगर पंचायतच्या तक्रार व्हॉट्सअप ॲपवर अपलोड केले. मात्र मदतीसाठी कोणीही तत्पर दिसला नाही. त्यामुळे स्वतःच कारने परत येण्याचा निर्णय घेत परत येत असताना दोन फुटाची पाण्याची पातळी चार फुटांच्या वर गेली दिसली. त्यामुळे कार देखील पुराच्या वेगात वाहण्याच्या परिस्थितीत आली. मात्र समाजसेवक प्रवीण राऊत यांनी धाडसी वृत्तीने कार चालवून व संकटातून त्यांना बाहेर काढलं. विशेष म्हणजे या पुराव्याच्या पुराच्या पाण्याचा वेग इतका अधिक होता की मनोज याहुळकर नावाच्या व्यक्तीची स्प्लेंडर दुचाकी वाहन आणि प्राचू पारधी नावाच्या विद्यार्थ्यांची बारा हजार किमतीची सायकल पुरात अक्षरशः वाहून गेली. तर साप आणि नाल्यात असलेले विषारी जलचर प्राणी मोठ्या संख्येने रस्त्यावर फिरताना सुद्धा दिसून आले. तुम्ही व्हिडिओमध्ये सुद्धा बघितले असेल. नाल्याच्या काठावर करण्यात आलेले अतिक्रमण आणि बेसा पिपळा भागात विकासाच्या नावावर करण्यात आलेले काँक्रीटीकरण या पूर परिस्थितीला जबाबदार असल्याची खंत सुद्धा प्रवीण राऊत, जयवंत सावळे, केशव खांदवे यांनी व्यक्त केली.